लई मोठी आहे ही. बा आली, बा आली बघ. दिसतंय का नाही दिसतंय तुम्हाला माहिती नाही क्लिअर. ही बघ, आली बघ. काला उरवते बघ सगळं हे बघ. कसना शिकार झालाय बघ, डेंजर. आज हाक मारून मारून बोलवतोय गिराकाला, पण गिराका काहीच नाही. पहिले एक गिराक आले, एक गिराक आलं, एक गिराक आलं, 300 गेलं.
बोला हो दादा, बोल. पहिलीच बोल आहे, बोल. पटल्या तर देईन, बोल तर खरं.
तर नमस्कार मंडळी, पुन्हा एकदा सर्वांचं स्वागत आहे आपल्या मराठी ॲग्रिकल यूट्यूब चॅनलवर. mi gavhankar. आजचा आपला तिसरा दिवस बालावाचा. घरामध्येच आहे, घरामध्येच इंट्रो घेते, कारण की तिकडं कालोख असेल. 6 वाजलं, 6:30 वाजलं का काल उजळते, म्हणजे सूर्य येते. तर कालोखामध्ये का दिसणार नाही, त्याच्यामुळं घरामध्येच घेते. तर चला तिकडं जाऊ, तिकडं गेलो का उजरलं काय आपण कॅमेरा चालू करू. तर मंडळी, सर्वांना शुभ सकाळ. तर बघा, आता संध्याकाळ सकाळ झालेली आहे, जवळजवळ वाजलं न किती दाखवते हे बघा, 6 वाजून 34 मिनिटं झाली. 6 वाजता घरांशी निघलेलो. तुम्हाला बोललो ना कालोख असेल, कालोख होता, अजून सरी कालोखच आहे. जवळजवळ 6:45 वाजता ना तेव्हा उजरते, म्हणजे उजर पडते, काला येत असेल. तर चला, अशा प्रकारे आजचा आपला तिसरी व्हिडिओ माकल्यांची. आज काय भेटते बघूया. आज नवीन लोकेशन आहे आपलं, नवीन जागेवर आलोय, तर भेटतील असं मला वाटतंय. बघू, प्रयत्न करू आपण पकडायचा. जे काय भेटेल ते आपलं, नाही भेटेल ते नशिबाचा खेळ आहे. तर चला जाऊया. व्हिडिओ आवडली व्हिडिओ लाईक करा, शेअर करा आणि जर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला आपल्या नक्की एकदा सबस्क्राईब करा. तर चला, आज आपण गाडी आहे ना नवीन आणलेली आहे, म्हणजे दुसरी आणलेली आहे मोठीवाली, ती छोटीवाली ठेवली. गाडी म्हणजे चिखलाची फली, याचा डोफाला जेवायला लागतं हे बघा, जेणेकरून डोफा आहे ना, ते डोफा अशा कुबरे असतात, ते आल्या ना का मग आतमध्ये जातं ते, त्याच्यामुळं असा ठेवला. असं पहिला आपण बांधून घेऊ. सकाळ सकाळच पाऊलींशी आलो नाही खुशींची तर भिजलोय बघ. आज थंडी नाही लागा, आज थंडी कमी आहे, नाही तर गार झाला असतो शाप. चला, अशा प्रकारे बांधून घेतले. आता आपण करू सुरुवात आजच्या दिवसाला.
तर मंडळी बघा, आपण जिटा आहेत ना, जिटापासून भरपूर आत आलो, म्हणजे बाहेर आलो. बघू असा भोवतय. अजून सूर्य नाही आला, 6:45 नाही वाजला अजून, कालोखच आहे. माकले ना भेटायला पाहिजे ती, आवरा उशीर. तर मंडळी आपल्याला बिल बी दिसलंय, बघू आता. या मोठं बिल आहे आणि शेत घाललंय, काय समजा नाही. माकलीचंच तर वाटतंय खरं. हाय बघा, हाय बघा, सराला बघा. ही बघा, अशा प्रकारे पहिली बोनी आपली झाली सक्सेसफुल. पण माकली बघा ती, ते माकलीला हे बघ, बिलूच तसं नव्हतं ना, ते पूर्ण आत जावायला लागला ते बिला. शे. आज थंडी नाही म्हणून काही वाटत नाही, थंडी असती तर आवडली असती. चला. हे जेली, हे बाई जेली, हे आतमध्ये गेली इथून. गायबच झाली. हट, अशी जेली का जात ती भेट नाही रांडची. तुरवून ठेवायला लागला आता. काढलेली माकली जेली, कमाल आहे. हे बघा, इथं काढलेली माकली गेली. लक्ष नव्हतं, बरणी काढत होतं त्याच्यामुळे गेली. तर मंडळी बघा, पाणी आहे साईडला, तिथं आपली एक माकली गेली ती भरपूर लांब, जवळजवळ 2 किलोमीटर आलोय. तिला तशीच ठेवली, पाणी उरवली, दाबून ठेवलं आणि चिखल गारून ठेवलाय. आलीवर तिथं पाणी उरवलं आहे, दाखवून तुम्हाला. तिथं आहे, इथं एक भेटली ब, हेच साईजची होती, याच्या थोडीशी मोठी होती. बघ, जिवंत माकली. भवानी झालती आपली, म्हणजे सुरुवात झालती बोनीची, ती गेली. भेटल ती गेलेली, जाणार नाही कुठं. वरती येत अशी माकली बघा, पहिली भेटली बघ. दुसरी आहे पण बरणीमधली आपली पहिली आहे. चला, अशा प्रकारे सुरुवात झाली. एकविरा माते की जय. चला, टाकून घेऊ दिला आता बरणीत आपण. आता असा असा भोवतंय साईड साईडशी. बघा, व्हिडिओ बघत राहा. व्हिडिओ आवडला व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवर नवीन असेल तर नक्की सबस्क्राईब करा. लय मेहनत लागते व्हिडिओ बनवायला खरोखर. सबस्क्राईब करा, सबस्क्राईबचं बटन तुम्हाला फ्री आहे, बिंदास करा. इथं येवाची संधी देईन तुम्हाला मी, पलीवर घेऊन येईन. चला आता भेटू दुसरे माकलीच्या बिलावर. तर मंडळी बघा, साईडला कालेव आहे, तिथं आपल्याला एक बिल भेटलंय खरं. कैसं आहे ना कैसं नाही काय माहिती नाही.
बाबा आतमध्ये लय डेंजर जागा आहे, हात नाही घालू शकत. सध्या काय तर पायाशीच नाही असती तर निघली असती. जुना बिल वाटते. हाय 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 हाय, आली बघा यांची सर निघला करा बारीकसा. ही बघा जाणती भेटली बघ साईडला. चला, ही दुसरी माकली. ही बघा, कालेवाच्या साईडला भेटली आपल्याला, मस्त जाणती भेटली बघ. दोन झाल्या. तर मंडळी, आता आपल्याला असा बिल भेटलाय ना का लय डेंजर बिल भेटलाय, लय डेंजर. तो तर मी कॅमेरा आहे ना डोक्याचा काढला आणि याचा स्टँडचा लावलाय. हसली ना हसली बाबा बाबा, फेस निघाल डायरेक्ट. दाखवते पहिला बिल तुम्हाला. ते बघ बिल, यो एक आहे तो तर आहे बल आमची दिसत असेल. आता आईसा कॅमेरा म्हणते लाईव्ह बघा, लाईव्ह बघा. फक्त फक्त माकली हसली पाहिजे, जुना नसला पाहिजे. तर मंडळी, या साईडला आलोय बघा, इथून हात घाललाय. हसली ना हसली तर लय मोठी असला. हाय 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 हाय, इब इब कसं नाही आली बा वरती. ही बघा, तुम्हाला बोलून असली तर लय मोठी असेल. ही बघा, भेटली बघा आपल्याला बिल. मी लांबशीच लागलेला, कॅमेरा मारायची फक्त खोटी होती. तुम्हाला दाखवला लाईव्ह पण बघा, परफेक्टली लाईव्ह दाखवला. मला माहितीच होतं याच्यामध्ये असेलच. एकदम भारी भेटली ना ही बघ, जबरदस्त साईजची भेटली. तर चला, अशा प्रकारे बघतो ही आपली चौथी माकली. एक गेली, तिचा शोध घेत आलोय मी. ते आता पाणी उरवीत असेल बघ वरती 100%. हे बघा, ही भारी साईजची भेटली एकदम. भरपूर जण बोलतान मनान्या मनान्या, आयुष्याला लागून कोणला नाही बहिणा तर नाही, आमचा जीव आम्हाला होते. बरणे, सॉरी, आपली तिसरी माकली, एक चौथी गेलेली आहे, दोनच भेटलेले आपल्याला.
ही बघा, इथं आपल्याला काहीतरी दिसलंय. काय आहे ना, काय नाही समजा नाही. बिल आहे माकलीचं काय, लय मोठं आहे. इथून निघाल माकली तर. हाय बा, हाय बा. ही बघ मोठी भेटली बघ. ही बघ कसनी भेटली बघ, बाबा, बाबा. ही बघा कसनी भेटली. शिकार लय मोठा झालाय, समजलं नव्हतं बिल. काला उरवते बघ सगळं हे बघ. कसना शिकार झालाय बघ, डेंजर. हे बघा, कमी होऊन मोठा तो. या सीझनची पहिली माकली असली मोठी. ही बघ, लय मोठा शिकार झाला मित्रांनो. हे बघा, एक लाईक नक्की करा माकलीसाठी. लय मेहनत करायला लागते बघा. तिला पण आपण बरणीन टाकून घेऊ मस्तपैकी. ही चौथी. तरी बघा, पाण्याच्या साईडला बिल आहे बघ, मला समजलं नाही फलाची आणाल तर. याच्यामध्ये हाय बघ माकली, मी हात घाललेला. बारीक आहे पण सरता आलेला खरं बाहेर. आता येते का नाही येते ते बिजी. हाताला लागली, हाताला लागली, धरायला लागली अनुच. ही बघा, बारीक भेटली. ही लाईन आपण सोडून देऊ. ही बघ, लई बारीक आहे, कारण की पहिल्या दिवशी अशा घेतलेल्या मी, कारण की तेव्हा तेव्हा अशाच होत्या. ही घेणार नाही आपण. ही बघा, ही आपण रिलीज करू पाण्यामध्येच परत रिटर्न तशीच. ही बघा, सोडली तिला मी. तर मंडळी बघा, आपली पहिलीच माकली सकाळी सकाळीच गेली ती. एक, दोन, तीन, चार, पाच, पाच खांब होतं हे. मी लक्षात नाही ठेवलेलं. हे पाच खांबाचे वरती मी बिल सोडलेलं, ते तुरवून ठेवले. आता असली ना तर वरती पाणी उरवीत असायला लाईव्ह दाखवते बघ तुम्हाला. मोठीच माकली आहे. इथं गेलेली ती, पाणी नाही काय नाही आली वाटतं वरती. येवायला पाहिजे होती, एवढं टाइम झालं. च्या आईला त्याने चांगलीच माकली गेली बघ. हट. नाही आली वरती अजून, भरपूर टाइम झाला, आता नाही येणार मला तरी वाटते. साईडला पण नाही कुठे दिसत. मोठीच माकली गेली बाई इथून पहिलीच. बरं गवल का वरती आलेली असेल का, तर नाही आली. येवायला पाहिजे होती काही वरती. यान बसली का बघ. इब, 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 बसली बघ. वरतीच होती, खड्डा करून बसलेली. तुम्हाला बोललो ना, लाईव्ह गव दिसल बघा माकली. 100% भेटलीच बघ ती. इब पहिलीच खड्डा केलता, काला काला पाणी त्याच्यामध्ये चापलं ते, तिनेच खड्डा करून बसलेली. हे बघा, आता नाही सोडणार तुला बाई, माझे कसं नाही बघ, दचकी दचकी माकली होती. तर मंडळी बघा, पहिलीच माकली आपली गेलती, पहिलीच स्टार्टिंगचीच काढलेली, बरणी काढत होतो तेवढ्यान ती गेलती. तसा तसा भरपूर बोवलो, एका तासान आलो तेव्हा भेटली बघ, सगळं काला काला उरवले तिने. आता नाही सोडणार तुला. बघ. जात बरणी वास केली. या बघा माकल्या, काम 25 तर काही नाही भेटलं, जास्त लई बोवलो. याच्या नसल बघ मोठी. याच्यान 100% असेल. मी बारकी आहे. हाय पण बरी आहे जे, बऱ्यापैकी आहे. हे बघा. बरणीवची काटली बघ.
तर चला, असा असा बहुतय एक राऊंड मारते ना, जाऊ डायरेक्ट उतवाला घरी. बस झाला, ज्या काय भेटलं त्या भेटलं. बाबा बाबा, यो ब, यो ब, यो ब, यो ब. ती लय डेंजर, लय डेंजर म्हणजे लय डेंजर भेटलाय बस समोरच. यो बा, पहिला बिल दाखवते तुम्हाला, एकदम काम 25. हे बघ, पहिल्यांदा भेटलाय असा बिल, पहिल्यांदा या सीझनचा. या नसली ना नसल, लिहून देते असल, हे बघ, लिहून देते डायरेक्ट असल. पहिला कॅमेरा म्हणते. असा बिल मोठा असला ना काय ना, मोठे बिलांशी पहिला हात घालायला लागतं, बारकी बिलांशी हात नाही घालायला लागत. तो बारकी बिलांशी घालला ना शेंड्या वाजता मग ती जातं पटकन. लय मोठी, लय मोठी. हा, काहीतरी हाय आतमध्ये, लय मोठी आहे. ही बाली बाली बघ, दिसते का नाही दिसते तुम्हाला माहिती नाही क्लिअर. ही बघ, आली बघ. बोलू ना, लय मोठी असेल. काम 25. बघा, काला उरवला बघ सगळा तिने. हे बघ, अख्खा काला उरवला बघ. बघा कसनी भेटली बघ, काम फिट डायरेक्ट. एकदम ताजा बिल ना, असा बिल भेटणं म्हणजे लय मुश्किल जातं. असा बिल भेटला ना का काम झालं डायरेक्ट समजा. तिला बरणीन टाकू. चला, अशा प्रकारे आपली सहावी माकली, सातवी माकली सक्सेसफुल झाली. बघलाव ना बिल, असा बिल असता माकलीचा. तर मंडळी, अजून एक जवळच भेटलाय म्हणा, लांबशीच दिसलाय, लांबशीच ओळखलाय त्याला मी. आता तुम्हाला दाखवते. एक बिल लांबशीच दिसलाय, आता दुसरा कसा आहे, कुठं आहे काय माहिती नाही. यो ब, यो ब, घऱ्या ब, घऱ्या ब. आई आता नाही, लय डेंजर आहे बघ घऱ्या ब. येऊ नाही ती. भेटली बा मित्रांनो. ये येऊन होता बिल, ऍक्च्युली वेगळा बिल होता म्हणा बरं, तो बिल होता का बोलतेच करशी निघली. बोलता होता माकलीचाच बिल, पण वेगळे करशी होता. हे बघ, बरा झाला भेटला जे बरं. जेलेलीच होती का काय आता समजला नव्हता म्हणा.
भेटली म्हणजे बरा झाला. जेली असती तर परत तो एक तास घालो. हाताला लागली म्हणा माझ्या, हाताला लागली लागली तिला माहित आहे. हाताला लागली का खपली. इथं पण काहीतरी आहे बघा, काय हात घाललाय करा समजलं नाही मला. माकलीच माकलीच आहे, माकलीच आहे. ती पण निघली बघ, ती बघ मोठीच आहे बघ. ती बघा. ही बघा माकली, एकदम भारी काम झाला आज. जवळजवळच भेटल्या. तर मंडळी चला, ऊन पुन्हा आला, आता घरी चाललो पटकच्यान. कंटाळा आला, पाणी पण आला जवळपास. निकार गेली नाही आज. आता जर लवकर गेलो तर विकायला जाईन आईच्या सोबत, ते पण व्हिडिओ काढू आपण आज. तर चला जाऊया, घरी गेलो का आता दाखवते. त्याच्यामध्ये माकलेत. तर मंडळी आलो घरी, फ्रेश बीच झालो, आंघोल बिंगोल केली मस्तपैकी. आता माकल्या किती भेटल्या त्या दाखवते तुम्हाला. तर या बघा आपल्या माकल्या आता रिचू त्या आले चिखल आहे. आज साईज मस्त भेटली बघ. आता साईज बघल दिसल तुम्हाला लाईव्ह. बघा आजची साईज लावून दे या बघा किती रिचवल्या चार का चार रिचवल्यान बघ. त्या धावतीन ठालं बघ. टाक तू टाक टाक धावून दे टाक ते पुसते मी त्या. पाच झाल्या जिवंतच ब त्या. सहा झाल्या, सात आठ हात का अजून मोठे आहे नाही ती आतमध्ये मोठीच आहे जम्बो. 9 10 बोलून टोटल 10 भेटले आपल्याला. 10ची साईज बघतो एकूच बारके आहे. अजून एक आपण सोरली ती बारीक होती ती घेतली नाही ती. साईज मस्त भेटली बघ. आई काला जाशील का तर बाजारांनी मी जाते आता सोबत बाजारांनी काला. लई दिवसांची जेलो नाही व्हिडिओ बनवण्यासाठी. आता तुम्हाला काहीतरी वेगळं बघायला भेटेल. आता यान टाकून गेलते जवालन डेवीस नाही, जवालन डे खाल्या 2-3 दिवस. हे बघा आपण मार्केटमध्ये आलो न, इथं आस बसली काला. या बघ आई, या कधीच्या लावल्यास?
500 रुपये.
500च्या किती? तीन. 500च्या तीन उस लावल्यान. खप तीन 500च्या तीन.
बघू किंमत होईल त्याची.
गिराका वाजते काय?
हो.
गिराका वाजते बोलतो. या बघ, हात खोलून दाखव, त्या दाखव आतमधच्या. या बघ. जित्याचाच बघ. दात नाही या टोटल दात. आता गिराकायला काय दाखवू कशी प्राइस होते ती. 500च्या तर तीन लावले.
पाचला.
बारीक.
नाही, या मोठ्या तुला मोठ्या. बोला हो दादा, बोल. पहिलीच बोल आहे, बोल. पटल्या तर देईन, बोल तर खरं. हा, नाही. 400 रुपये घेऊन लागले.
याचं 300 400 गेलंस काय तुम्ही? 300 रुपये गेलं ना तीन माकल्यांचं. कमी आहेत काय जास्त आहेत 300?
जास्त आहे.
जास्त. 300 कसं जास्त होतील मग?
या कमी आहे. कमी आहे.
300 कमी आहेत बोलतो. तर मंडळी, आज गिराकच नाही आहे, नाही तर आवरूला कपले असत्या. मी आयली म्हणून वाटतं गिराक नाही आहे. आय, मी आयली म्हणून गिराक नाही. हा साक मारून मारून बोलवतोय गिराकानं, पण गिराका काय येत नाही. जा जा करायला लागतं ना. मला तर वाटतं मी आयली म्हणून गिराक नाही येत. आयले एक गिराक आयले, एक गिराक आयलं, एक गिराक आयलं. 300 गेलं.
बारकी एक 100 100 रुपये झाला, बरोबर?
गिराक आयलं एक.
तिचा या गाणी गाणी
गावी आमच्या घराने होता या करून लागेल बाबा.
350 रुपये बोनी लागत.
आई का तीन घेतल्या त्या?
350.
300.
नाही दादा, 300 नाही.
300 गेलं ना.
सकाळी दिलता.
350 कसे आहे बरं?
350 गेला.
काय बोलते तब्येत?
तीन माकल्यांचं 350 केलं. पहिली बोनी झाली, पहिली बोनी झाली नाही.
पहिली झाली आहे.
मला तरी वाटतं मिस पण होती होती का काय.
दुसऱ्या आहेत का मागल्या?
पहिली बोनी झाली.
हा.
आई, हे शाप करून द्यावं लागतं ना काही?
हा.
शाप करून द्यावं लागतं ना काही? तोरून द्यावं लागतं का नाही?
तोराला तर काही नाही.
तोराला काही नाही बोलतो ते कात्री करायला.
हा, त्यांना लागतं का ते दोन चार असतात.
आता कटिंग करतोस काय या?
हा.
तोर तू तोरून देते व त्यांचे कर तोराला साधन नाही तर तोरून देते. तोराचं पैसे का फुकट?
तोराचं का पैसे?
तोराचं नाही पैसे फुकट, सगळा फुकटच भेटते या. माकले लागले का या 800 जवळ बिंदास. तोरून भेटतीन, शाप करून भेटतीन.
साजरा आहे.
आई का ती भेटलं ते वाटच 11 बा माझे कर.
350.
350 काही बरे भेटले, 350 काय परफेक्ट. कमी जास्ती?
कमी भेटलं.
कमी भेटलं का? कमी भेटला जास्त भाव असते बोलतो, नाही तर तुम्ही तेच प्राइस मध्ये दिसेल. अजून नाही एक वाटा. यो कोणी घेतलाय? या आईने घेतला एक वाटा. चांगल्याचा जित्या.
मला वाटा इतकंच महाग.
या बा. अजून दोन वाटा बारीक आहेत.
500. या बघ, 350 रुपये दिले.
आई, या का तीन दिल्यास? आई, 11 बघ. होय, या का तीन दिल्यास?
350.
या 350 नच दिल्या काय? तीनच. त्या तीनच होत्या नाही? त्या तीनच होत्या, या तीनच. आहे मार्केट भरलाय. मी मार्केट नाही भाऊ, आता दम लागलाय. आई, संपल्या ना आपल्या माकल्या?
हा, संपल्या.
संपल्या. बघा, मी चाललो आता घरा, कंटाळा आलाय, कारण की आलो बस भाव पकडून तसा चाललो बाई. या संपल्या सर्व. आता घरी गेलो का पुन्हा एकदा भेटू. तर बघितल्या ना माकल्या कशा पकडल्या न माकल्या कशा विकल्या त्या बाजारात आज मी. आवरच दाखवायचा होता आज काहीतरी नवीन विकाची पण व्हिडिओ. असा भाव असतं माकल्यांचा, साईज प्रमाणे असतात, त्या साईजवर पैसे असतात. आमच्या ते किलो बी नाही विकू. तर बघितलं व्हिडिओ, व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि जर तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला आपल्या नक्की एकदा सबस्क्राईब करा. चला, भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.